मौजे लोहरा ते मंगरूळ या रस्त्याचं काम तात्काळ मार्गी लावा या मागणीकरिता परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ग्रामस्थांनी उपोषण केलंय. परभणीतील लोहरा, भोसा, पोहंडूळ येथील शेतकऱ्यांनी परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील उपोषण मैदानात आमरण उपोषण केलं असून आपल्या मागण्यांचं निवेदन परभणी जिल्हाधिकाऱ्यांना दिलंय. या निवेदनात म्हटलंय, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने मौजे लोहरा ते मंगरूळ रस्त्याचं काम सुरू करण्यात आलं होतं. मात्र मंगरूळ शिवारात काही शेतकऱ्यांनी रस्ता अडवल्याने मागील 6 महिन्यापासून हे रस्त्याचं काम बंद पडलंय. या रस्त्याचं काम बंद असल्यानं गावकऱ्यांना तब्बल 29 किलोमीटर अंतरावरून प्रवास करून जावं लागतंय. त्यामुळे हा रस्ता तात्काळ सुरू करा या मागणीकरिता या शेतकऱ्यांनी आमरण उपोषण केलंय.
लोरा ते मंगरूळ हा रस्ता आमचा नाही, भोसा नाही, लोरा ते मंगरूळ हा रस्ता 3 किलोमीटरचा रस्ता आहे. शासनाने 2 किलोमीटरचं काम केलेलं आहे आणि 1 किलोमीटर रस्ता रखडलेला आहे. त्याचं काम एका शेतकऱ्यांना अडवलेलं आहे. 50 वर्षापासूनचा रस्ता आहे आमचा तो, 50-60 वर्षापूर्वीपासूनचा. तर ते एका शेतकऱ्याने 1 किलोमीटर रस्ता सगळा उकळून काढलेला आहे. काम धाम मजबूतीकरण जे झालेलं आहे ते काम पूर्वीचं, तर ते रस्ता शासनानं लवकर काम त्याचं चालू करावं आणि आमची जाण्या येण्याची व्यवस्था करावं. 3 किलोमीटरसाठी आम्हाला 29 किलोमीटर जावं लागतं. आमची DCC bank शाखा मंगरूळ आहे, आरोग्य केंद्र आम्हाला मंगरूळच आहे, पोस्ट मंगरूळच आहे, शाळेचे काय जे काम केंद्र शाळेचं ते मंगरूळच आहे. आणि त्या 3 किलोमीटरसाठी आम्हाला जवळपास 30 किलोमीटरवरून लांबून जावं लागतं. पुन्हा रस्ता ऊसाची वाहतूक होणारा रस्ता तोच आहे आमचा. 5 कारखान्याला आमचा ऊस तिथूनच जातो त्याच रस्त्यावरून. तर ह्याच्यात आम्ही 26 तारखेला जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलं होतं की 10 तारखेपर्यंत त्यांना आम्ही टाईम दिला होता त्या रस्त्याचं काम मार्गी लावा. पण जिल्हाधिकारी साहेबांना तहसीलदार, बांधकाम विभाग ह्या लोकांना पाठवलं, पण त्यांनी ते आले तिथं, पण त्या शेतकऱ्यांना काय त्यांना दाद दिली नाही.
प्रतिनिधी Rahul Wahiwal, news today 24, Parbhani.